नमस्कार, सर्वांचं स्वागत आहे आजच्या या विशेष क्लासमध्ये. आज आपण टाइम मॅनेजमेंट या विषयावरती मार्गदर्शन घेणार आहोत. आणि वेळेचं नियोजन म्हटलं की बऱ्याचशा गोष्टी आपल्या डोळ्यासमोर येतात. वेळ खूप महत्वाची आहे. वेळ ही अत्यंत इम्पॉर्टंट गोष्ट आहे की ज्यामुळे आपल्या आयुष्यात यश किंवा अपयश हे बरेच बऱ्याचदा वेळेचं नियोजन यावरती डिपेंड असतं. असे बरेचसे प्रकार आपल्या डोळ्यासमोर येतात. एक एक प्रकार आपण, एक एक फॅक्ट आपण आज या ठिकाणी बघणार आहोत. तर सर्वात पहिली फॅक्ट जी आहे ती आहे की वेळ सर्वांना फुकट मिळते, परंतु नाईन्टी पर्सेंट लोकांना वेळेची कदर नसते. Yes or no?
Yes sir.
बरोबर.
नाईन्टी पर्सेंट लोकांना लोकांना वेळेची कदर नसते. वेळेचे महत्व हे वेळ हातातून निघून गेल्यानंतरच कळतं. ज्या वेळेस वेळ आपल्या हातातून निघून जाते त्याच वेळेस वेळेचं महत्व हे आपल्याला कळत असतं. नेक्स्ट फॅक्ट आहे वेळेबद्दल, टाइम बद्दल, की वेळ दिसत जरी नसली तरी बरेच काही दाखवून जाते. आपल्यातले परके आणि परक्यातले आपले हे दिसतात ज्यावेळेस वेळ वाईट असते. बरोबर की नाही? ज्यावेळेस
हां.
बरोबर आहे.
आपल्यावरती वाईट वेळ येते, अडचण येते, त्यावेळेस आपल्यातले परके, आपल्या बरोबर राहणारे लोक आपल्या बरोबर राहत होते, परंतु ज्यावेळेस आपल्याला गरज होती त्यावेळेस त्यांनी पळता पाय काढला. आणि परके लोक ज्यांना आपण भाव देत नव्हतो, ज्यांना आपण मानत नव्हतो, त्यांनी वेळेवर आपली मदत केली. या दोन गोष्टीची जाणीव आपल्याला होते ज्यावेळेस आपली वाईट वेळ येते. म्हणून जीवनात वाईट वेळ येणं अत्यंत वाईट वेळ येणं अत्यंत गरजेचं आहे, कारण त्या वाईट वेळेतच कळतं आपल्यातले परके कोण आणि परक्यातले आपले कोण. वेळ सोडून या जगात कोणीच आपलं नाही, फक्त वेळ एकमेव आहे जे आपले आहे. आपलेपणा सर्वच दाखवतात, पण आपले कोण ही आलेली वेळच दाखवते. बरोबर की नाही?
अगदी वेळच. Yes sir.
हो.
हा, हे सर्व डायलॉग तुम्ही स्क्रीनशॉट काढा, लिहून घ्या आणि लक्षात ठेवा, कारण वेळेबद्दलचे हे डायलॉग तुमचं आयुष्य बदलून टाकणार आहेत. आज आजच्या या व्हिडिओच्या आधी तुमच्या लाईफमध्ये तुमचा अनुभव जो पण असेल तो आज या व्हिडिओच्या माध्यमातून, या व्हिडिओ नंतर तुमचं लाईफ पूर्णपणे बदलून जाणार आहे. त्याच्यामुळं या क्लासला सिरियसली शेवटपर्यंत व्यवस्थित अगदी लक्ष ठेवून ऐका आणि हा व्हिडिओ किंवा हा क्लास शेवटपर्यंत नक्की अटेंड करा, जेणेकरून तुम्हाला वेळेच्या महत्वाच्या वेगवेगळ्या गोष्टी तंतोतंत अगदी प्रॉपर कळतील. तर आपल्या लोकांना ओळखण्यासाठी खरी वेळ म्हणजे आपल्यावर आलेली वाईट वेळ. आपल्या लोकांना ओळखायचं असेल तर वाईट वेळ ही यायलाच पाहिजे, नाहीतर आपण त्यांना टेस्ट कसं करणार, बरोबर? हे तर आहे. वाईट वेळेत साथ सोडलेल्या लोकांकडे लक्ष देऊ नका, पण ज्यांनी वाईट वेळेत साथ दिली त्यांचे उपकार कधीच विसरू नका.
मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो, डायरीमध्ये लिहून घ्या. तीन लोकांना आयुष्यात कधीच विसरू नका. तीन लोकांना. एक, ज्यांनी वाईट वेळेत तुम्हाला साथ दिली. दोन, ज्यांनी वाईट वेळेत पळता पाय काढला, तुमची साथ सोडली, तुम्हाला मदत केली नाही. आणि तीन, ज्यांच्यामुळे तुम्ही वाईट वेळेत आलात किंवा अडचणीत आलात. या तीन लोकांना आयुष्यात कधीच विसरायचं नाही, रिॲक्ट करायचं नाही. ज्यांच्यामुळे वाईट वेळ आली त्यांना रिॲक्ट करू नका, कारण तुमची वेळ वाईट आहे. लक्षात ठेवा, वेळ वाईट आहे, कलियुग आहे, घोर कलियुग आहे. तुमची वेळ वाईट आहे, वेळ चांगली येऊ द्या, योग्य वेळेची वाट बघा आणि मग त्यांची वाट लावा. हे लक्षात ठेवा, हे सेंटेन्स. ठीक आहे. तर वाईट वेळेत साथ सोडलेल्या लोकांकडे जास्त लक्ष देऊ नका, पुढे चाला, चांगली वेळ येईल, बरोबर लोकांचा दृष्टिकोन तुमच्याकडे बघण्याचा चेंज होईल. तुमच्या वाईट वेळेत जे लोक तुमची मजा घेतात ते सर्व चांगल्या वेळेत नमस्कार करायला उभे राहतील. लक्षात ठेवा, ज्यावेळेस तुम्हाला असा पश्चाताप होईल, ज्यावेळेस तुम्हाला रिग्रेट होईल, ज्यावेळेस तुम्हाला वाईट वाटेल, अरे माझी आज वेळ वाईट आहे, आज माझ्यावरती अडचण आली आहे, मला मदतीची गरज आहे, आणि माझे आपले ज्यांना मी आपलं मानतो, माझे मित्र, सवंगडी, नातेवाईक, शेजारचे पाजारी, समाजातले लोक माझ्या वाईट वेळेत मला एकटं टाकून निघून गेलेत किंवा दुरावलेत, असं ज्यावेळेस तुम्हाला वाटेल ना, किंवा असं तुम्हाला दिसेल ना चित्र, त्यावेळेस शांत राहायचं. एक दिवस हेच लोक हात जोडून तुमच्या समोर उभं राहतील. आणि मनातल्या मनात हा संकल्प करायचा आहे कधी पण. हा संकल्प तुम्हाला त्या अडचणीशी लढण्याची ताकद देणार आहे. आणि वेळ जी आहे ना, वेळ ती त्यांच्याबद्दल विचार करण्यात वाया घालवण्याच्या ऐवजी वेळ हा प्रोडक्टिव्ह आणि चांगल्या कामामध्ये इन्व्हेस्ट करा, जेणेकरून तुमची प्रगती होणार आहे. एक लक्षात ठेवा, आयुष्यातून वेळ ही निघून चाललेली आहे. वेळ ही कधीच कोणासाठी थांबत नाही. हाताच्या मुठीतून वाळूचे कण जसे निसटून जातात, तसं हळूहळू वेळ तुमच्या आयुष्यातून निघून चाललेली आहे. नदीच्या प्रवाहाबरोबर वाहत गेलेलं पाणी जसं परत येत नसतं, ज्या धनुष्यातून बाण एकदा सुटला की तो परत येत नसतो, आपल्या तोंडातून बोलला गेलेला शब्द जसा परत येत नसतो, मेलेला माणूस जसा परत येत नसतो, तसंच एकदा निघून गेलेली वेळ पुन्हा परत कधीच येत नसते. म्हणून वेळेची रिस्पेक्ट करायला शिका, वेळेला व्हॅल्यू द्यायला शिका. तुम्ही वेळेची रिस्पेक्ट केली, वेळेला व्हॅल्यू दिली, तरच जीवनात वेळ तुमची रिस्पेक्ट करणार आहे आणि तुमची चांगली वेळ येणार.